Hello everyone, welcome back to my channel. इव्हिनिंगचा time आहे. पिल्लूला सांगते बिस्किटचा डब्बा घेऊन जा, पण नाही, कारण का बाबांनी घातलेत नवीन कपडे. सो तिला वाटते आता बाबा कुठेतरी चालले आहेत. सो आता ती त्याच्याकडेच गेली आहे, म्हणजे दीपककडेच गेली आहे ती. आणि आता ती काय माझ्याकडे येणार नाही. तिला कितीही बोलवली ना की ती येणारच नाही, कारण का तिला एवढं माहिती आहे की बाबांनी नवीन कपडे घातले की बाईकची चावी घेतात की चला जायचं फिरायला. हे बरोबर मुलं कॅच करतात. प्रत्येक छोटे मुलगा ना हे कॅचच करतात की बाबा लोक, पप्पा लोक बाहेर जातात नवीन नवीन कपडे घालून. तसं पिल्लूचं पण आहे. तिला मी बोलत होती डब्बा घे, तर तुम्ही बघितलं ती नाही कशा प्रकारे बोलत होती, अगदी जोर जोरात जोर जोरात मान हलवून बोलत होती. आणि आता दीपक जवळ, दीपकला म्हणजे पिल्लूचे बाबा, म्हणजे पिल्लू बाबांना आता एवढं प्रेम करेल ना की तुम्ही विचारू नका. बाकीच्या टायमिंगला असं एवढं जवळ जाऊन बसणार नाही ती, पण ह्या टायमिंगला बघा जसं बाहेर जायचं आहे तसं ती बघा किती त्याच्या क्लोज जाऊन बसली आहे, काय नाटके चालू आहे तिची. आणि इथे मी आता आम्हाला चहा घेते. बाहेर जायचं होतं, थोडं मंदिरात जायचं होतं, सो चहा घेतला. आज तुम्हाला मी दाखवेल दीपक कोणत्या मंदिरात जातो. दर टाईमला मी बोलते दीपक मंदिरात गेला आहे, सो ह्या टाईमला आम्ही पण जातो आहे. मी म्हटलं तुम्हाला पण दाखवेल मंदिर. आणि मी पण भरपूर दिवसांनी चालली आहे. सो आम्हाला चहा घेतला, पिल्लूला दूध घेतलं, पिल्लूला दूध बिस्किट भरवेल म्हटलं, ॲटलिस्ट दोन तीन बिस्किटं भरवेल आणि तिकडून आल्यावरती बनाना भरवेल असं ठरलेलं. सो चहा वगैरे घेतला, चहा वगैरे रेडी केला आणि पिल्लूची मस्ती आहे ती चालूच आहे. सग तिघांची पण आमची आंघोळ ना आत्ताच झाली. ऑलमोस्ट साडेचारच्या दरम्यान आमची आंघोळ झाली. पिल्लूला पहिले आंघोळ घालून घेतली पिल्लूची, नंतर मग मी, नंतर मग दीपक. असं संध्याकाळी सगळ्यांनी आंघोळ केली आणि बाबा आलेले, बाबा पण आजच सकाळी गेले. हां, सो सगळं निवांत होतं आज. आणि दीपकचा फास्ट होता त्याच्यामुळे सगळं निवांत चाललेलं. दीपक आता पिल्लूला मी दूध बिस्किट भरवते आणि पिल्लू आहे ना तो डान्स करत होते, तो दीपक तुम म्हणजे दीपक पण दाखवत होता की कशा प्रकारे नाचते. दीपक बोलतो आता तिला ना गरबा खेळायला घेऊन घेऊन जा आणि बोल की तिला मी ना गरब्यासाठी ट्रेन केले, म्हणजे त्याच मुमेंट ती करत होती. आणि आता फक्त टाळ्या वाजवायच्या कशा प्रकार चालू आहे तिचे. आणि आता दूध बिस्किट तिला दिसलं तशी बरोबर खाली बसते. दीपकला पण म्हटलं चहा थंड होते बस. तो पण कधी कधी जाम नखरे करतो, एक शब्द दहा वेळा बोलायला लावतो. आता तिला मी भरवते तर तिला नको आहे बिस्किट, म्हणजे म्हणजे आता हल्ली हल्ली आहे ना खूपच नाटके करायला लागले पिल्लू, प्रत्येक गोष्टीपाठी नाटक करते, खायला तर ना भयानक नाटक करते. दीपकचा फास्ट असल्याने तो बिस्किट खात नाही आहे, मीच खाते आणि मी आणि पिल्लू खाते. आणि असं थोडंसं बोलतोय, इकडचं तिकडच्या गप्पा चालू आहे. आणि चहा पिऊ आणि लगेच रेडी वगैरे होऊ आणि जाऊ. दीपक तर रेडी आहे, फक्त पिल्लूला पिल्लूला मी रेडी केलं आहे, फक्त तिचं हेअरस्टाईल करायचे म्हणजे केस नीट करायचे आणि डायपर आणि पॅन्ट घालून तिला पण रेडी करायचे बस. आणि हा पसारा आहे ना तो तसाच राहील, कारण का कुठे जायचं म्हटलं ना की पटपट आवरणं नाही होत. कुकीला मी रेडी होत होती, सो कुकीला बोलली की कुकी इकडे, तर तिला आहे ना, कुकीला आहे ना आमच्या, आम्ही जेव्हा खाली जातो ना तेव्हा तिला समजून जातं की आता हे कुठेतरी चाललेत. मग ना ती अशी मध्येच बसते आणि इकडे तिकडे आमच्या बघत आम्हाला बघत राहते की कोण आता रेडी होतं आहे, काय चाललं आहे, कोण कोण जातं आहे, काय घेऊन जात आहेत, म्हणजे ती ना ऐकत असते प्रत्येक गोष्ट. आणि आता मी ते रेडी होत होती, कोइन्सिडन्सली पिल्लू आणि मी मॅच झाली. आणि पिल्लू बघते कसा पा घेते स्वतःचा मिररमध्ये. ती अशीच करते, मिररमध्ये जवळ येते आणि स्वतःचा पा घेते. तिला पण आता रेडी करायचे, पॅन्ट वगैरे घातल्या तर तिला हेअरबँड लावू की क्लिप लावू विचार चालू होता. दीपक बोलला हेअरबँड लाव, सो हेअरबँड आता तेच बघत होती मी, आता हेअरबँड ठेवला आहे कुठे. आणि थोडंसं बाहेर ना थंड वातावरण झालं आहे, कारण का सकाळपासून खूप सारा पाऊस पडत होता. सो तिच्यासाठी कॅप पण बघत होती कान कवर करण्यासाठी. सो तेच शोधत होती हेअरबँड आणि तेच. पिल्लू पण बघा कशी बघते, कबड उघडला ना की तिला काही ना काही काढायचंच असतं. आणि हे सगळ्यांचंच आहे की कबड ओपन केलं की त्यातल्या वस्तू काढायच्या असतात आणि बरोबर त्यांना माहिती असतं की कुठे काय ठेवलं आणि कुठली गोष्ट आपल्याला हवी आणि कुठली गोष्ट आपल्याला हे देत नाही आहेत, त्या गोष्टीवरच ती लोकं ट्रा टार्गेट करतात. सो आता मी तिला इथे हेअरबँड लावून घेते. नंतर आम्ही निघालो खाली आणि मंदिरात जायचं होतं. पाऊस नव्हता, म्हटलं चला जाऊया. पुरं क्लीन होतं एन्व्हायरमेंट. म्हणजे दहापर्यंत सकाळी पडल्यानंतर ऊन वगैरे चांगलं पडलेलं, त्याच्यामुळे तुम्हाला तर दिसतच असेल पुरं ड्राय झालं आहे बाहेर. म्हटलं चला जाऊया. पिल्लूचं कसं आहे ना, पिल्लू सध्या नुसतं उचलून घ्यायला लावते आणि उचलून नाही घेतलं ना जिथे आहे तिथेच बसते ती. सो आता आम्ही निघालो आहे. ऑलमोस्ट आम्ही पाच सव्वा पाचच्या दरम्यान निघालो. म्हटलं लवकर जाऊ आणि लवकर येऊया, नंतर घरी आल्यावर जेवण वगैरे पण करायचं होतं. आणि इथे बघा तुम्ही पिल्लू कशी एन्जॉय करते राईड. म्हणजे ना तिला बाईकवर फिरायला, म्हणजे व्हेकल्समध्ये कुठल्या पण फिरायला खूप आवडतं. आणि बाईक म्हटलं ना की तिला जामच आवडतं, कारण का सगळं दिसतं तिला. सो तिची बडबड पण चालू होती, काय बघत होती, मस्तपैकी एन्जॉय करत होती. आणि ब म्हणजे सॅटर्डे संडेच तिला मोस्टली करून आम्ही बाईकवर राईड देतो. एरवी मी तिला असंच संध्याकाळचं खाली वॉक वगैरे फिरवते. खाली दोन तीन मुलं असतात तिच्या एजहून थोडेसे मोठे, मग त्यांच्याजवळ जरासं खेळते, मग थोडंसं असं फिरणं होतं.
सो असा काहीतरी आमचा डेलीचा टाइमपास होतो. आणि जेव्हा दीपकला सुट्टी असते तेव्हा एक तरी बाईकची राईड होऊनच जाते. आयदर मॉर्निंगला तरी करतो, नाहीतर मग इव्हिनिंगला करतो. सो मंदिरमध्ये पोचलेलोच आणि क्लायमेट बघा, ढग बघा, इतके सु मस्त वाटत होते ना. आणि इकडून मंदिराचा मंदिराला जायचा जो रोड आहे ना तो थोडासा खडबडीत आहे आणि माती वगैरे खूप आहे. सो डस्ट वगैरे ना तिथे खूप उडते. आणि मी जवळजवळ तुम्हाला सांगू एक वर्षांनी आले या मंदिरमध्ये. या आधी कधी आली म्हणजे आलेली प्रेग्नेंट पिल्लू व्हायच्या आधी गेलेली मी, त्याच्यानंतर गेली नाही. आणि तिथे पण तिचं तेच चालू होतं की उचलून घे उचलून घे. सो दर्शन वगैरे देवांचं घेतलं आणि तुम्हाला मी दाखवते आजूबाजूला, म्हणजे भरपूर सारे तिथे देव आहेत, सगळे असे देवांच्या मूर्त्या आहेत. असं स्पेसिफिक प्रत्येक असं मंदिर वेगवेगळं आहे. आणि थोड्या टायमाने बघता क्लायमेट पुरं चेंज झालं, पाऊस पडायला लागला. म्हणजे अचानक एवढा पाऊस लिटरली आहे ना, म्हणजे मगाशी तुम्ही आम्ही निघालो तेव्हा तुम्ही बघितलंच असाल की पुरं ऊन टाईप होतं, पुरे ढग आहेत ते क्लिअर होते आणि सडनली एवढा पाऊस चालू झाला ना अचानक. म्हणजे आमचं दर्शन वगैरे झालं आणि मी निघालो. तुम्हाला ते झाड दिसतं ना, त्या झाडाच्या झाड थोडंसं क्रॉस केलं आणि खूप सारा पाऊस आला अचानक. आणि एवढा आला ना की जवळजवळ आम्ही अर्धा तास ना मंदिरमध्येच.
मिनटं होऊन गेले, घरी आले, सात वाजले. पिल्लूला मी झोपवले, कारण का ना ती दोन वाजता जी उठलेली ना ती आत्ता झोपली आहे. सो आता तिला फक्त हाफ एन आवर झोपून देणार, जास्त नाही. तिला उठवून देईल मी, जास्त नाही झोपून देत, परत मग रात्री झोपत नाही त्याच्यामुळे. सो आता पटकन आहे ना जरा आवरून घेते सगळं, तसंच टाकून गेलेलो आम्ही, आवरून घेते सगळं पटपट. आणि दीपक गेलाय खाली. सो चला भाजी पण आणली आणि मीशोवरून मी हे मागवलेलं दाखवा, मॉपचं हे रिंग खराब झालेलं, सो हे मागवले. बघूया मला कितीला पडले हे. वन ट्वेंटी फोरला पाच भेटले मला. आता यूज करून मला समजेल हे कसं आहे. हां, पाच तीन दोन पाच पाच आहेत. आता एक यूजला काढेल, बाकीचं बघू. आणि सगळं काय आवडेल सगळं बघा, हे तेच सगळं पडलेलं आहे. पिल्लू तिथे झोपलेली आहे, सगळं तसंच आहे. तर लहान मूल बोललं.
तो रिंग नंतर आहेत ना मी हे कर्टन पण मागवलेले. हे दोन दिवस आधी आलेले, पण मी शूट करून ठेवलं तुम्हाला दाखवावं म्हणून. काही ब्लॉग करायला जमला नाही, सो मी आता तुमच्याजवळ शेअर करते. हे मला ना टू हंड्रेड सेवन्टी वन रुपीजला समथिंग का two hundred one fifty something असं काहीतरी पडलं. म्हणजे टू फिफ्टीच्या अंडरच किंवा थ्री फिफ थ्री हंड्रेडच्या अंडर तुम्ही बोलू शकता. तुम्ही ॲज अ ह्याला ना तुम्ही कसं डेकोरेटिव्हसाठी तुम्ही लावू शकता, कारण का ट्रान्सपरंट आहे ट्रान्सपरंट आहे त्याच्यामुळे सगळं आरपार दिसतंच दिसतं. पण असे व्हाईट नेटचे कर्टन लावले ना की खूप मस्त वाटतं लुक, रूमचा लुक ठीक म्हणजे छान दिसतो. आणि तो एक एरिया आहे ना तो स्पेसिफिक मस्त डेकोर डेकोर वाटतो. सो त्याच्यासाठी मी हे कर्टन मागवलेले. कुठे लावले काय लावले ते मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेलच. आणि मला आहे ना थोडंसं मी डोक्या म्हणजे म्हणजे माझ्या माइंडमध्ये ना एक आयडिया होती की मला कर्टन आहे ना अशा प्रकारे लावायचं आहे. सिंगलच मागवणार होती, पण मी डबल का मागवला कारण का थोडंसं थॉट माझी वेगळी होती, पण ते काय सक्सेस झालं नाही. सो.
सो दीपक खाली गेलेला, तो आला. पिल्लूला मी उठवला अर्ध्या तासातच. सगळं आवरल्यानंतर दिवा वगैरे लावून घेतलेला आणि आता मी माझ्या जेवणाची तयारी करत होती. दीपक काय पिल्लूला खेळवत होता. तो घरी असला की मला बरं पडतं, माझी कामं पण पटपट होतात आणि माझी ना नाचानाच कमी होते. म्हणजे तिला बघा, काम करा, ती नाचानाच थोडीशी कमी होते. सो तो त्याचा मूवी एन्जॉय करत होता आणि पिल्लू तिचं खेळत होती कार्ड्ससोबत. हल्ली कार्ड्सला जास्त भर देते ती, जसं की आधी गाड्यांना ती जास्त हे करत होती आणि आता ती कार्ड्समध्ये जास्तच इन्वॉल्व होते. सो माझं मी जेवण करत होती. आज जेवणाला हो होतं बटाट्याची भाजी होती आणि पिल्लूची मी व्हॉइस ओव्हर देते ना, तर पिल्लूची बडबड चालू आहे, कारण काय ना सस्याचं सॉन्ग लावलं आहे तर ती ससा ससा बडबड चालू आहे तिची. सो ते दोघं खेळत आहेत आणि मी इथे किचनमध्ये माझं काम करते आणि मला आता लसूण सोलायचे, भाजी वगैरे सगळं करायचं आहे. कुकर लावलं आहे, कुकीचा कुकर लावला आहे, भात डाळचा कुकर लावला आहे आणि बटाटे पण बॉईल करत ठेवले, कारण का दीपकची फरमाईश होती की बॉईल बटाट्याची भाजी कर येल्लोवाली. त्याला प्रचंड आवडते बटाट्याची भाजी, ती पण येल्लोवाली खूप आवडते. सो ती करत होती. आणि लसूण सोलायचं म्हटलं ना की मला खूप कंटाळा येतो, म्हणून आहे ना मला असा जर टाईम भेटला ना तर मी आहे ना एकदाच सोलून ठेवते. म्हणजे एक डब्बा आहे तर डब्यामध्ये पूर्ण भरून ठेवते आणि आठवडाभर होऊन जातं मला. आणि मग असं आधेमध्ये सोलायला टेन्शन नाही राहत, मग पटकन घेतलं आणि केलं असं होतं. सो आता लसूण वगैरे हे करते, कारण का बटाट्याची भाजी म्हटलं तर सगळं प्रॉपर हवे, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे, तरच टेस्टला चांगलं लागतं. आणि आता फ्रीजमधून सगळं सामान काढून घेते. तितक्यात पिल्लू रडायला लागली की तिला इकडे यायचं होतं. सो तिला पापडी दिली मी खायला. तिला पापडी आणि शेव ह्या दोनच गोष्टी आवडतात. बिस्किट मी तिला कधीतरी देते, म्हणजे असलं आपलं वाला विटा मारी किंवा काय, मोस्टली करून तिला मारीच देते असं नॉर्मली खायला. सो तिला मी प्लेट वगैरे देते की बाबांकडे जा, तुला बाबा देतील आणि मग माझं मी जेवण करेल. तिचं असंच असं जरा तरी मी तिला दिसली ना की मग ती येऊन जाते माझ्याकडे आणि मग घे घेच करते. मग कामं राहिली बाजूला आणि मग तिला घेऊनच बसा असं होऊन जातं. सो ती गेल्यानंतर मग मी पटकन भाजीला फोडणी दिली, कारण का मला डाळला पण फोडणी द्यायची होती आणि चपाती पण करायची होती. आणि मला मेन म्हणजे बिग बॉस माझा लागणार होतं. हल्ली ना मी बिग बॉस खूप बघते, हिंदी बिग बॉस मी खूप बघायची, म्हणजे न चुकता एपिसोड बघायचे. पण मराठी बिग बॉस आहे ना मी फक्त एकच सीझन बघितला आहे, बाकीचे सीझन एवढे बघितले नाही, पण हा सीझन थोडासा चांगला वाटला. सो हा सीझन मी बघते. आज होता विकेंडचा वार, सो ते बघायचं होतं, त्याच्यामुळे पटपट म्हटलं जेवण पण करेल आणि दीपकचा फास्ट पण होता. सो भाजी वगैरे करून भाजीची तयारी करून ठेवलेली. आता बटाटे आहेत ते बॉईल झालेले, ते थोडे थंड व्हायला ठेवलेले. आता ते सगळे क्लीन करून घेईल साईड बाय साईड. आणि आहे ना माझ्याकडून एक्स्ट्रा बटाटे बॉईल झाले. आम्हाला दोघांना दोन किंवा तीन बटाट्याची भाजी इनफ होते. बटाट्याची भाजी असली ना की दीपक अगदी पोट भरून जेवून जातो, त्याच्यामुळे म्हटलं जास्तच टाकते, पण नंतर कळलं की खूपच जास्त होतात. मग एक बटाटा तसाच ठेवला. म्हटलं नेक्स्ट डेला पराठा करेल, नाही तर सँडविच वगैरे असं काहीतरी करेल. सो तीन बटाट्यांचीच भाजी केली मी. आणि जेवण करताना मी एवढं काही शूट करणार केलं नाही, कारण का नॉर्मल भाजी करत होते, आपण करतो तशीच करत होते, असं डिफरंट काही दाखवायला नव्हतं, म्हणून मी काही शूट वगैरे करत बसले नाही. डिरेक्टली सगळं आहे ते जेवण केलं. जेवण काय केलं आज ते मी तुमच्याजवळ शेअर करेलच पुढे, सो व्हिडिओ तुम्ही बघा. आणि आज जेवणामध्ये केलेलं तुम्हाला तर बोललेली भा बटाट्याची भाजी करणार आहे, ती तर केलेलीच. डाळ भात, बटाट्याची भाजी, पापड भाजलेला, चपाती आणि मिरची आणि चटणी होती. दीपकला जेवायला वाढलेलं, कारण का त्याला खूप भूक लागलेली. जेव्हा त्याचा फास्ट असतो ना, उपवास असतो ना, तेव्हा त्याला लवकर भूक लागते. मग मला लवकरच स्वयंपाक करायला लागावं लागतं कधी कधी. सो आता त्याला जेवायला वाढलं, त्याला जेवायला वाढते तेव्हा मी पिल्लूला भरवून घेते. दोघांचं पण होऊन जा होऊन गेलं ना, म्हणजे हे दे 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 असं पण दीपक घेतो, काय लागलं की तो उठून घेतो तरी तरी देखील. सो पिल्लूला भरवून घेते आणि मग मग मी जेवायला घेते. दोघांचं तोपर्यंत जेवण आवरून होतं. मग मी अगदी आरामात निवांत बसते आणि मी मग इथे नाही बसत, हॉलमध्ये नाही बसत, अगदी बेडरूममध्ये अगदी शांततेत बसते जेवायला, जेव्हा दीपकला सुट्टी असते तेव्हा. नाहीतर मग पिल्लू मी जेवायला बसली ना की पिल्लू मग आपल्या अंगावरती येणार, मांडीवरती म्हणा येणार, मग एका साईडला प्लेट घ्या मग जेवा. ॲटलिस्ट सॅटर्डे संडे किंवा असं दीपकला सुट्टी असते तेव्हा तरी मग मी एकदम आरामात निवांत जेवते. अगदी दहा मिनटं लागतात लागतात, नाही तर हेरवी मला पाच मिनटाच्या आतमध्ये पण कधी कधी जेवण होतं.
सो जेवण वगैरे झालं, पिल्लूला आता झोपायची तयारी करत होती. आणि जेव्हा दीपकला सुट्टी असते ना तेव्हा पिल्लूची सगळी खेळणी तोच आवरतो आणि तो तेच करत होता. आणि पिल्लू बघताय कसे पाय त्याच्या पायावर ठेवून अगदी दूध एन्जॉय करत होती. तिला दूध प्यायला दिलेलं, कारण का तिचा पण झोपायचा टाईम झालेला. सो ती दूध पित होती आणि बाबांच्या मांडीवर पाय ठेवून अगदी मस्त एन्जॉय करत होती ती. तिला काही ना काहीतरी पायाखाली असं लागतंच लागतं, कुशन लागतं, नाही तर आपण जरी बसलो ना तरी आपल्या पायावर अशी पाय अगदी पद्धतशीर ठेवून बसेल. आणि दीपक आहे ते पिल्लूचे सगळे टॉयज आहे ना अगदी व्यवस्थित ठेवतो तो, म्हणजे नीट असेंबल करून ठेवतो. आणि आता आहे ना ती चैन तुटली आहे, निघाली आहे म्हणजे तुटली आहे, तर ती पण लावायचा प्रयत्न करतोय तो. आणि तुटलेली चैन ना त्याच्यानेच लागते, म्हणजे माझ्याने अजिबात लागत नाही. आणि फायनली ही बॅग आता हेच गेली, आता दुसरी बॅग तिला मागवून घेईल मी, कारण का ह्याच्यामध्ये ना आता टॉईज नाही बसत. आता मोठी थोडीशी मागवून घेईल, कारण का अर्धे टॉय बाहेर आणि अर्धे टॉय आतमध्ये असं होऊन जातं. आणि पिल्लूला रेडी वगैरे केली, पिल्लू काय माझ्याने झोपतच नव्हती. मग दीपकला म्हटलं तूच झोपव, मला दुधाच्या बॉटल पण तिच्या धुवायच्या होत्या. सो दीपक तिला झोपवत होता. असं नाही आहे की तिला झोपवायला मीच लागते, दीपक देखील तिला झोपवतो अगदी चांगल्या प्रकारे आणि ती झोपून पण जाते. आणि तिने कॅमेरा बघितला म्हणजे फोन बघितला, ती वाकून बघत होती की मी आहे, पण नाही, पण पर परत ती झोपून गेली, कारण का तिला झोप पण आलेली, पण ती झोपत पण नव्हती. मी ट्राय केलं तर म्हटलं माझा तेवढा टाईम हे होऊन जाईल, तू तिला झोपव, मी तोपर्यंत माझे बाकीची कामं आवरून घेते. सॅटर्डे संडे दीपकला सुट्टी कधी असेल ना मग तोच तिला झोपवतो वगैरे. आणि आता मी बॉटल तिची धुत होती.
सो इथे आता पिल्लूची बॉटल धुते मी. हे सध्या मिमीचं जे बॉटल क्लिन्झर आहे, baby लिक्विड क्लिन्झर, ते यूज करते. अगदी मस्त आहे, जास्त हार्ड पण स्मेल नाही आहे. अगदी मस्त टॉईज वगैरे तुम्ही बॉटल वगैरे असं धुवू शकता. त्यांचे फिडिंग स्पून असतात ते पण धुवू शकतो, वॉटर बॉटल असते ती पण त्याच्याने वॉश करू शकतो. सो मी आता वॉश वगैरे करेल आणि मग मी झोपेल. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. So bye bye.